PAT अंतर्गत पायाभूत चाचणी गुणदान योजना भाग 2. PAT अंतर्गत पायाभूत चाचणीच्या गुणासंदर्भातील माहिती बघूया. नेमकं यामध्ये गुणदान योजना काय आहे. जर तोंडी 10 गुणांचा व लेखी 40 गुणांचा असे एकूण मिळून 50 गुणांचा पेपर असेल आणि 50पैकी पुढीलप्रमाणे गुण मिळाले तर, जर संपादणूक म्हणजे मिळालेले गुण 46 ते 50 दरम्यान असतील, म्हणजेच 91 ते 100% असतील, अ श्रेणी असेल. जर संपादणूक म्हणजे मिळालेले गुण 41 ते 45 दरम्यान असतील, म्हणजेच 81 ते 90% दरम्यान असतील तर अ2 श्रेणी असेल. जर संपादणूक 36 ते 40 गुणादरम्यान असतील, म्हणजेच 71% ते 80% दरम्यान असतील तर ब1 श्रेणी असेल. जर संपादणूक 31 ते 35 गुणादरम्यान असतील, म्हणजेच 61% ते 70% दरम्यान असेल, ब2 श्रेणी असेल. जर संपादणूक म्हणजेच मिळालेले गुण 26 ते 30 या दरम्यान असतील, म्हणजेच 51 ते 60% दरम्यान असेल तर क1 श्रेणी असेल. जर संपादणूक 21 ते 25 गुणादरम्यान असतील, म्हणजेच 41% ते 50% दरम्यान असतील तर क2 श्रेणी असेल. जर 21पेक्षा कमी गुण मिळाले असतील तर विद्यार्थी अनुत्तीर्ण समजण्यात येईल. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा.